बापलेकाची भेट पहिली आणि शेवटचीच. भारतीय सैन्य दलामध्ये सेवा बजावताना वीरमरण आलेल्या आमच्या गावचा सुपुत्र सुनील विठ्ठल गुजरवर अंत्यसंस्कार झाले. भारतीय सैन्य दल, पोलीस दलाने बंदुकीच्या फैरी झाडून त्याला मानवंदना दिली. यावेळी गहिवरून टाकणारे चित्र होते ते सुनील गुजर हा सरनावरती चिरनिद्रिस्त अवस्थेत असताना अवघा 6 महिने वयाचा मुलगा रियांशने घेतलेली आपल्या बापाची भेट. 6 महिन्यांपूर्वीच अरुणाचल प्रदेशमध्ये सेवा बजावत असताना सुनील गुजरला बातमी कळली की मुलगा झालाय. एवढा खुश झाला होता तो. कधी एकदा गावी जातोय आणि आपल्या बाळाला घट्ट मिठीत घेतोय असे त्याला झाले होते. परंतु देशसेवा बजावत असताना माया, आपुलकी, प्रेम बाजूला ठेवून त्याला आपले कर्तव्य बजावणे महत्त्वाचे वाटत होते. आपल्या बाळाला केवळ व्हॉट्सअपवरून केलेल्या व्हिडिओ कॉलवर बघताना बाळ लवकरच तुला भेटायला येतोय असेच जणू तो सांगत होता. गावाकडे येण्यासाठी त्याने दीर्घकालीन रजाही मंजूर करून घेतली होती. बाळाला भेटण्यापूर्वी त्याला हवा नको ती घेण्याची चर्चाही त्यांनी पत्नीबरोबर केली होती. गावाकडे दीर्घकालीन रजा घेऊन बाळाबरोबर मनसोक्त खेळायचा, वेळ घालवायचा असंच त्यांना ठरवलं होतं. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. आज गावच्या स्मशानभूमीत सुनीलची आणि त्याच्या बाळाची भेट झाली. येथे चिमुकले बाळ तुला त्याच्या कवेत बसून आपल्या हाताने बाबाला स्पर्श करत होते आणि समोर चितेवर सुनील चिरनिद्रा घेत होता. बाळ बापाकडे बघत होते, परंतु सुनीलला आपल्या बाळाला अंगाखांद्यावर खेळवता आले नाही, त्याला कुशीत घेता आलं नाही, त्याची गोड गोड पापी घेता आली नाही, त्याचं लाडकौतुक करता आलं नाही. सुनील आपल्या बाळाला भेटला तो थेट चितेवरच. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत सोमवारी सुनीलवर शित्तूरतर्फे मलकापूर गावच्या मैदानात अंत्यसंस्कार झाले. यावेळी सुनीलच्या अन्य नातेवाईकांसोबतच त्याच्या केवळ 6 महिने वयाच्या बाळाने त्याचे अंत्यदर्शन घेतले. बाबाच्या चेहऱ्याला पहिला आणि शेवटचा हात लावला. बापलेकांचा एकमेकांना स्पर्श झाला, परंतु बाप निस्तेज असताना. रियांशला बाबा पहिल्यांदाच भेटला, परंतु पुन्हा कधीही न भेटण्यासाठी पहिला आणि शेवटचाच.